उत्पादन आहे. आता या ठिकाणी जवळपास आपण जी खरेदी करतो आहोत त्याच्यामध्ये पहिलं टार्गेट आपलं दोन लाख सत्त्याण्णव हजार चारशे तीस मेट्रिक टनाचं आहे, ज्याची नोंदणी झालेली आहे आणि ही खरेदी जी आहे ती खरेदी आपली या ठिकाणी सुरू आहे. यासोबत एक तालुका एक बाजार समिती हा जो विषय या ठिकाणी आला तोही करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. आणि मला असं वाटतं की शेतमालाच्या खरेदीमध्ये कुठेही राज्य सरकार मागे पडणार नाही हा विश्वास या निमित्ताने मी देतो. खरं तर आपण राज्यामध्ये सिंचनाच्या क्षेत्रामध्ये खूप मोठं काम गेल्या काही वर्षांमध्ये केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की जवळपास एकशे साठ प्रकल्पांना आपण फेर प्रशासकीय मान्यता दिली आहे. प्रकल्प वेगाने आपण पूर्ण करतो. पण हे सगळं करत असताना महाराष्ट्राला कायमचं दुष्काळमुक्त करण्याकरता एकीकडे जलसंधारणाच्या माध्यमातून जलयुक्त शिवार दोन ही योजना आपण अंमलात आणली आणि त्यासोबत राज्यामध्ये अतिशय महत्वाकांक्षी असे नदीजोड प्रकल्प आपण हातामध्ये घेतले आहेत. यामध्ये गोदावरी खोऱ्यातल्या वैनगंगा उपखोऱ्यातलं वाहून जाणारं बासष्ट पॉईंट सत्तावन्न टी एम सी पाणी हे बुलढाणा जिल्ह्यातल्या नळगंगा उपखोऱ्यामध्ये वळवण्याच्या संदर्भातला जो आपला प्रकल्प आहे हा अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. या प्रकल्पामुळे नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा आणि आता वाशिमचं देखील अन्वेषण आम्ही चालू केलं आहे. या सगळ्या सात जिल्ह्यांतल्या जवळपास दहा लाख एकर जमिनीला याचा फायदा होणार आहे. याच्यामध्ये एकतीस नवीन धरणं, सहा धरणांची उंची वाढ आणि चारशे सव्वीस किलोमीटरचा कालवा म्हणजे चारशे सव्वीस किलोमीटरची नवीन नदी आपण तयार करतो आहोत. आणि जवळपास याच्या सत्याऐंशी हजार तीनशे बेचाळीस कोटी रुपयांना मान्यता प्रकल्पाला मान्यता दिली आहे. सर्वेक्षण आणि अन्वेषण हे जे दोन भाग आहेत याच्यामध्ये बाराशे बत्तीस कोटी रुपयाचा खर्च अपेक्षित आहे. सर्वेक्षणाचं तीनशे पंच्याऐंशी कोटी रुपयाच्या कामाला तेरा जानेवारीला वर्क ऑर्डर देखील दिलेली आहे. प्रकल्प अहवाल तयार होऊन प्रत्यक्ष काम सुरू व्हायला दोन वर्ष याला लागतील, टेंडर वगैरे सगळं करून, कारण खूप मोठं काम आहे. आणि त्यानंतर साधारणपणे सहा ते आठ वर्षामध्ये हे काम पूर्ण होणं अपेक्षित आहे. आणि यामुळे संपूर्ण विदर्भाचं चित्र हे पूर्णपणे बदलेल आणि कुठेही दुष्काळ आपल्याला दिसणार नाही अशा पद्धतीचं हे काम आपण या ठिकाणी हातामध्ये घेतलेलं आहे. यासोबत आपण अजून जे काही कामं हातामध्ये घेतलेली आहेत त्यात एक महत्वाचं, पश्चिम वाहिनी वैतरणा उल्हास उपखोऱ्यातील अतिरिक्त पाणी मराठवाडा प्रदेशातील गोदावरी खोऱ्यात वळवण्याकरता आपण एक त्या ठिकाणी काम हातात घेतलंय. या संदर्भात आपण सतरा नऊ दोन हजार एकोणीसला शासन निर्णय घेतला होता आणि त्यानंतर जी काही समिती आपण गठीत केली होती त्या समितीच्या अहवालानुसार आपण उल्हास खोऱ्यातनं चौतीस पॉईंट ऐंशी टी एम सी, वैतरणा खोऱ्यातून एकोणीस पॉईंट नव्वद टी एम सी असं एकूण चौपन्न पॉईंट सत्तर टी एम सी पाणी हे वळवणार आहोत. त्या दृष्टीने आपण त्याचं संपूर्ण माझ्याकडे विवरण आहे, ते सगळं विवरण मी देणार नाही, पण साधारणपणे या चौपन्न टी एम सी पाणी मराठवाड्यात वळवण्याकरता सविस्तर प्रकल्प अहवाल हा तयार करण्याकरता आपण निविदा काढलेली आहे एकसष्ट कोटी रुपयाची. आणि या प्रकल्पाचे फायदे काय आहेत, तर जायकवाडीच्या धरणाच्या वरील बाजूस मंजूर पाणी वापर एकशे पंधरा टी एम सी आहे, पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी आपण एकशे साठ टी एम सीची धरणं बांधली आहेत आणि त्यामुळे या खोऱ्यामध्ये पंचेचाळीस टी एम सीची तूट तयार झाली आहे. आणि म्हणूनच मग उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा, कुठेतरी नाशिक नगर आणि संभाजीनगर असे जे वाद निर्माण होतात, या प्रकल्पामुळे हे वाद नेहमी करता बंद होणार आहेत. कारण पंचेचाळीस टी एम सीची तूट आहे आणि चौपन्न टी एम सीचं नियोजन हे आपण या माध्यमातून करतोय. त्यामुळे मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात सिंचनाकरता आणि पिण्याच्या पाण्याकरता या ठिकाणी आपल्याला पाणी उपलब्ध होईल. आणि जसं मी सांगितलं की आज आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये संभाजीनगर आणि जालना हे सगळं जे आपलं क्लस्टर आहे हे एक नवीन औद्योगिक क्लस्टर म्हणून या ठिकाणी तयार होत आहे. त्यामुळे त्या ठिकाणी पाण्याची मोठी आवश्यकता पडणार आहे, त्याला देखील या प्रकल्पातनं एक मोठा फायदा हा निश्चितपणे होईल. याचसोबत आपण दमणगंगा एकदरे गोदावरी हा प्रकल्प घेतलेला आहे, त्यासोबत दमणगंगा वैतरणा गोदावरी हा प्रकल्प घेतलेला आहे आणि पार गोदावरी याचा आपण हाही प्रकल्प आपण घेतलेला आहे आणि त्यासोबत नारपार गिरणा या प्रकल्पाच्या आपण टेंडर देखील काढलेला आहे आणि यातनंही मोठ्या प्रमाणात जळगाव आणि नाशिक या जिल्ह्यातल्या म्हणजे नाशिक जिल्ह्यातल्या कळवण, देवळा, मालेगाव आणि जळगाव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात याचा फायदा होणार आहे. याचं देखील टेंडर आपण काढलेलं आहे. एवढंच नाही तर आता एक अभ्यास आपण करतो वॅपकॉसच्या माध्यमातनं की कोयना धरणातनं जे वाहून जाणारं पाणी आहे ते लवादाच्या निर्णयाला धक्का न लावता आपल्याला कोकणात कसं वापरता येईल या संदर्भातला एक अभ्यास या ठिकाणी आपण सुरू केलेला आहे. जून पंचवीस पर्यंत वॅपकॉसच्या माध्यमातनं या संदर्भात आपल्याला पूर्णपणे त्याची माहिती किंवा त्याचा जो प्रस्ताव आहे तो प्राप्त होणार आहे. दमणगंगा पिंजाळ देखील आहे आणि तापी मेगा रिचार्ज हा एक महत्त्वाचा प्रकल्प आहे. आतापर्यंत या प्रकल्पातली अडचण अशी होती की या प्रकल्पामध्ये मध्य प्रदेश सोबत करार करायचा होता आणि मध्य प्रदेशचं सरकार तयार नव्हतं. पण मला सांगताना आनंद वाटतो की मध्य प्रदेशच्या सरकारच्या कॅबिनेटनी या प्रकल्पाला मान्यता दिलेली आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रापासनं विदर्भापर्यंतचा संपूर्ण खारपान पट्टा आता या प्रकल्पामुळे लाभान्वित होणार आहे. अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प आहे, कारण तापी नदीमुळे या भागामध्ये जो एक एल्युवियल फॉल्ट तयार झालेला आहे तो फॉल्ट असा आहे की सगळं पाणी शोषून घेतो. त्यामुळे त्या ठिकाणी कितीतरी टीएमसी पाणी शोषलं जातं. त्याचा उपयोग जर आपण केला, आणि आम्ही स्वतः मागच्या काळात तिथे गेलो होतो, असं सरस्वती नदीसारखं ते आतून वाहत वाहत येतं आणि त्या ठिकाणी विहिरींमध्ये ते पाणी जाताना आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात ते पाणी उपलब्ध होणार आहे. या महिन्याच्या शेवटी किंवा पुढच्या महिन्यामध्ये भोपाळमध्ये इंटरस्टेट बोर्डाची बैठक घेऊन दोन्ही राज्य याच्यावर स्वाक्षरी करतील आणि आपल्या खारपाण पट्ट्याचा सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे तो पूर्णपणे या ठिकाणी आपण सोडवू शकणार आहोत. ऊर्जा विभागाच्या माध्यमातून आपल्याला कल्पना आहे की आपण बळीराजा मोफत वीज योजना या ठिकाणी जाहीर केली आणि मोठ्या प्रमाणात पंचेचाळीस लक्ष कृषी पंपधारकांना मोफत वीज आपण त्या ठिकाणी पुरवतो आहोत. संपूर्ण आर्थिक वर्षाचा याचा खर्च जवळपास चौदा हजार कोटी रुपये आहे. मी माननीय वित्तमंत्र्यांचे आभार मानेन की माननीय वित्तमंत्र्यांनी या योजनेमध्ये कुठलीही कपात केली नाही, सुचवली नाही आणि त्याला जे पैसे लागले ते पैसे दिल्यामुळे आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मोफत वीज ही प्राप्त होते. पण त्यासोबत एक महत्त्वाचा प्रकल्प जो देशाकरता पथदर्शी प्रकल्प ठरलेला आहे तो म्हणजे मुख्यमंत्री कृषी वाहिनी हा जो प्रकल्प आपण हातामध्ये घेतलाय, या प्रकल्पामध्ये आपल्याकडे जे आपण फीडर सेपरेशन केलेलं आहे आणि कृषीचे फीडर आपण वेगळे केलेले आहेत, एकूण कृषीला सोळा हजार मेगावॅट वीज आपल्याला द्यावी लागते. देशामध्ये कृषी करता सर्वाधिक वीज देणारं राज्य हे महाराष्ट्र राज्य आहे आणि ही सोळा हजार मेगावॅट वीज जी आपण देतो, आपल्याला कल्पना आहे की त्याची लँडेड कॉस्ट आठ रुपये प्रति युनिट आहे, आठ रुपये प्रति युनिट. आणि आपण शेतकऱ्यांकडनं जेव्हा घेत होतो तेव्हाही एक रुपया पंचवीस पैसे घेत होतो आणि एक रुपया पन्नास पैसे घेत होतो, म्हणजे साधारणपणे साडेसहा रुपयाची सबसिडी आपण देत होतो. या सबसिडीमध्ये अर्धी सबसिडी ही बजेटमधनं जायची, अर्धी सबसिडी आपण उद्योगावर त्या ठिकाणी लागली होती, त्यामुळे उद्योगाचे विजेचे दर देखील हे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढले होते.
आपण हा निर्णय घेतला की डिस्ट्रीब्युटेड पद्धतीनं आपली जी फीडर आहे त्या फीडरचं सोलरायझेशन जर आपण केलं तर ट्रान्समिशनचे लॉसेस होणार नाही, प्रत्येकाला पंप बदला असं सांगावं लागणार नाही. आणि म्हणून हा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट हातामध्ये घेतला. मला सांगताना आनंद वाटतो, पूर्ण सोळा हजार मेगावॅटचं काम सुरू झालेलं आहे, जवळपास दोन हजार मेगावॅटचं काम पूर्ण झालेलं आहे आणि दोन हजार सव्वीसच्या डिसेंबरपर्यंत पूर्ण वीज जी आपण शेतकऱ्यांना देतो ही शंभर टक्के वीज सोलारच्या माध्यमातून जाईल अशा प्रकारचं नियोजन आपण केलं आहे. आता याचा दुसरा फायदा काय आहे, जी वीज आपल्याला आठ रुपयाला पडायची ती वीज फक्त तीन रुपयाला आपल्याला पडते आहे, म्हणजे युनिट मागे पाच रुपये आपण याच्यामध्ये वाचवतो आहोत. त्यामुळे पुढच्या काळात दोन हजार सत्तावीस पासनं दादा आपण जी सबसिडी आम्हाला देताय त्या सबसिडीची म्हणजे तशी आवश्यकता पडेल, पण ती सबसिडी जी आहे ती कारण जेवढे पैसे सबसिडीतनं मिळत आहेत तेवढी विजेची खरेदीची कॉस्टच आपली कमी होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की अतिशय महत्वाकांक्षी अशा प्रकारची ही योजना आपण कार्यान्वित केली आणि अतिशय रेकॉर्ड टाइममध्ये या ठिकाणी केली. गतिशक्ती पोर्टलचा उपयोग करून आपण नऊ महिन्यामध्ये सगळ्या विकासकांना जागा उपलब्ध करून दिला. काहींना खाजगी घ्याव्या लागल्या, तिथे आपल्याला माहिती आहे आपण नवीन मॉडेल आणलं होतं की शेतकऱ्याच्या जमिनी या किरायाने घेता येतील, त्या त्यांनी किरायाने घेतल्या आणि म्हणून जवळपास हे काम अतिशय वेगानं चाललेलं आहे. आणि साधारणपणे आपण जर या ठिकाणी बघितलं तर यातनं सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्याला तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज मिळणार आहे, कोणालाही रात्रीच्या विजेची आवश्यकता पडणार नाही. आणि जवळपास याच्यामध्ये शासनाच्या सबसिडीची पाच हजार पाचशे कोटी रुपयाची बचत होणार आहे आणि एकूण वीज खरेदी खर्चामध्ये दहा हजार कोटी रुपयाची बचत या माध्यमातून होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कार्बन उत्सर्जनामध्ये पंचवीस टक्क्याची कपात ही एकट्या या योजनेमुळे, म्हणजे जो ऊर्जा विभाग जे कार्बन उत्सर्जन करतं एकट्या या योजनेमुळे त्यात पंचवीस टक्क्याची, पंकजाताई बसलेले आहेत म्हणून त्यांना सांगतो त्यांच्या विभागाला की आम्ही तुमच्या मॅन्डेटमध्ये बसतो आहोत आणि आम्ही पंचवीस टक्के या ठिकाणी कपात करतो आहोत. यासोबत विकसित भारत याच्या अंतर्गत आपण एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आणि आपण असं ठरवलं की दोन हजार तीस सालापर्यंत महाराष्ट्रामध्ये आपण जी काही ऊर्जा वापरतो त्यातली किमान पन्नास टक्के ऊर्जा ही अपारंपरिक ऊर्जा स्रोतातून आली पाहिजे. आज ती मागच्या वर्षीपर्यंत केवळ तेरा टक्के होते, पुढच्या वर्षी ती पंचवीस टक्के होईल. मला सांगताना आनंद वाटतो, हाती घेतलेले प्रकल्प किंवा सुरू झालेले प्रकल्प जे दोन हजार तीस सालापर्यंत पूर्ण होणार आहेत त्या प्रकल्पात ते पूर्ण झाल्यानंतर दोन हजार तीस साली महाराष्ट्रामध्ये बावन्न टक्के वीज ही अपारंपरिक ऊर्जा स्रोतातनं या ठिकाणी निर्मित होईल आणि जे काही उद्दिष्ट प्रधानमंत्री मोदीजींनी ठरवलेलं आहे ते पूर्ण करणारं राज्य आपला महाराष्ट्र या ठिकाणी ठरेल. आपण रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅन तयार केलेला आहे, एनर्जी ट्रान्झिशन प्लॅन आपण तयार केलेला आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात आपण जर विचार केला तर केवळ आपल्याला आकडा सांगतो की एकोणीसशे सत्तेचाळीस पासनं तर सन दोन हजार बावीस पर्यंत पंच्याहत्तर वर्षात आपली कॉन्ट्रॅक्च्युअल कॅपॅसिटी म्हणजे जे पीपी आहेत, करारी क्षमता आहे, ही छत्तीस हजार मेगावॅट होती. मात्र गेल्या दोन वर्षामध्येच, केवळ दोन वर्षामध्ये आपण जे करार केलेले आहेत ते पंचेचाळीस हजार मेगावॅटचे केलेले आहेत, फॉर्टी फाईव्ह थाउजंड मेगावॅटचे, आणि यातले छत्तीस हजार मेगावॅटचे हरित ऊर्जेचे आहेत. आणि या माध्यमातनं आपली जी काही क्षमता आहे ही दोन हजार तीस पर्यंत छत्तीस हजार मेगावॅटवरनं एक्क्याऐंशी हजार मेगावॅट पर्यंत आपण नेतो आहोत. आपल्याला जर ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करावी लागेल तर सर्वात जास्त आपल्याला विजेची गरज पडणार आहे. आज आपण महाराष्ट्राला डेटा सेंटर कॅपिटल केलाय. देशाच्या डेटा सेंटरची जवळपास पासष्ट टक्के कॅपॅसिटी महाराष्ट्रात तयार झालेली आहे. आणि आपल्याला माहिती आहे की आता डेटानी जी ऑइलची कॉस्ट होती त्याला सरपास केलाय. म्हणजे आता सगळ्यात श्रीमंत ज्यांच्याकडे तेल आहे ते नाही आहेत, आता सगळ्यात श्रीमंत ज्यांच्याकडे डेटा आहे ते.